एक नवरा बायको होते बरं का. बायको माहेरी गेली आणि माहेरी गेल्यानंतर, तिच्या माहेरी गेल्यानंतर तिचं तिथून लक्ष. काही काही महिला मंडळाला सवय राहते उठावून शेळ्या राखायची. माहेरी जायचं, नवऱ्याला ताण द्यायचा, कुठं गेले होते, काय गेले होते. तशातली ही होती. हिनं काय केलं, पोहोचली खरी. तिनं सकाळी फोन करायची, हॅलो कुठे? तो म्हणायचा घरी आहे. मग ती म्हणायची करा चालू करा मिक्सर. तो बुंकन मिक्सर चालू करायचा, ती फोन ठेवून द्यायची. लक्ष द्या. दुपारी पुन्हा तिने फोन केला, हॅलो पप्पूचे पप्पा कुठे? ते म्हणाले घरी आहे. मग करा चालू मिक्सर. तो बुंग वाजवायचं, मिक्सर चालू करायचं, ती ठेवून द्यायची. पुन्हा संध्याकाळी ती फोन करायची, हॅलो पप्पूचे पप्पा कुठे? तो म्हणायचा घरी आहे. आणि करा मग मिक्सर चालू. तो बुंग चालू करायचा, ठेवून द्यायचा. असं करता करता 3 दिवस झाले. चौथ्या दिवशी बायको आली. बायकोने पाहिलं घरामध्ये नवरा नाही. पप्प्या तुझे पप्पा कुठे गेले? म्हणे काय माहिती बाहेर गेले. म्हणे मी तर रोज फोन करत होते 3 टाईम, तर रोज घरात सांगायचे आणि मिक्सर वाजवायचे. पप्प्या म्हणाला अगं आई 3 दिवसापासून मिक्सरच घेऊन पळाले, अजून घरी आले नाही.